माझी आई रात्रीची दोन दोन वाजेपर्यंत गोधडी शिवण्याचं काम करायची. त्यावेळेस तीनशे ते साडेतीनशे रुपयांना एक गोधडी शिवून मिळायची आणि माझ्या आई ते काम तीन ते चार दिवसामध्ये पूर्ण करून द्यायची. अक्षरशः टिफिन नसायचा माझ्याकडे, त्यावेळेस मी त्यांचा टिफिन शेअर करायची आणि त्या पद्धतीने माझी प्रॅक्टिस करायची. पण वेदना तर खूप मला जाणवत असायच्या. स्टार्टिंगचा जो रॉड असतो तो माझ्या पायामध्ये घुसला होता, खूप ब्लडिंग गेलं, तिथंच मी बेशुद्ध पडले होते. अक्षरशः ते डॉक्टर म्हटले की मॅडम तुम्हाला रेस्ट करावी लागेल, तुम्ही ग्राउंड नका देऊ किंवा तुला जर आता त्रास झाला तर तू परत कधीच भरती करू शकणार नाही. पण मी त्यांचं ऐकलं नाही. माझ्या पायाला ती पट्टी बांधून मी ग्राउंडवर गेले. अक्षरशः मला सांगायला वाईट वाटतं की माझ्या आईच्या गळ्यातलं एक तोळ्याचं मंगळसूत्र होतं की जे तिने माझ्यासाठी गहाण ठेवलं आणि मला बॉडी प्रोटीनचा प्रॉब्लेम झाला होता की जो भारतामध्ये करोडो लोकांमध्ये फक्त एकाच व्यक्तीला होतो आणि जो मला झाला होता. त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीनच ढासळली की मी एवढं माझं वर्कआउट चालू आहे, माझं डाएट व्यवस्थित आहे. डॉक्टरांनी डिसिजन घेतला की हिची किडनीची बायोप्सी करावी लागेल. अगदी किडनीची बायोप्सी करावी लागेल. त्यावेळेस तर मी पूर्ण हादरूनच गेले. किडनीची बायोप्सी म्हणजे थोडक्यात आपल्या पाठीच्या मणक्यातून किडनीचे एक दोन तुकडे बाहेर काढले जातात आणि ते यू एस त्या ठिकाणीच ती टेस्ट केली जाते. उडत्या पाखरांना, अहो उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय, अहो घरट्याचे काय बांधताही केव्हाही, परंतु त्या क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द मात्र असावी. नमस्कार, मी सोनाली गुलाबराव हिंगे, दामिनी पथक पुणे शहर या ठिकाणी गेले बारा वर्ष मी कार्यरत आहे. ॲज अ पोलीस अंमलदार म्हणून मी काम करते. त्याचप्रमाणे माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सांगायचं झालं तर माझ्या फॅमिलीमध्ये माझे आई वडील, मी, माझा भाऊ आणि माझी बहीण असं आमचं पाच जणांचं कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबातच आज मी लहानाची मोठी होऊन आजचा माझा प्रवास ह्या पोलीस खात्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. माझ्या कौटुंबिक पार्श्वभूमीसोबतच आता मी माझी पार्श्वभूमी तुम्हाला सांगत आहे. माझं पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण विष्णूजी शेकोजी सातव हायस्कूल वाघोली या ठिकाणी झालं. अगदी दहावीपर्यंत शिक्षण माझं चालू असतानाच माझ्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग आला की त्यापुढे मला शिक्षण थांबव थांबवावं लागलं. अकरावी बारावी करत असतानाच मी पार्ट टाइम जॉब करून माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मला सांगायला आवडेल की बारावीमध्ये मराठी या विषयामध्ये सत्त्याण्णव मार्क्स मिळून मी बोर्डामध्ये प्रथम आले होते. त्यानंतर एफ वाय ते B com B G S college या ठिकाणी माझं शिक्षण झालं. एफ वाय ते बी कॉम मी कधीच फर्स्ट क्रमांक बी जी एस कॉलेजमध्ये सोडला नाही. त्यानंतर एम कॉमचं शिक्षणही मी बी जी एस कॉलेजमधून पूर्ण केलं. एम फिल मी फर्ग्युसन कॉलेजमधून कंप्लीट केलं आणि आत्ता पी एच डी ॲडमिनिस्ट्रेशन या विषयामध्ये युनिव्हर्सिटीमधून मी पी एच डी करत आहे. पण अकरावीपासून ते एम फिलपर्यंत शिक्षण मी हे पार्ट टाइम जॉब करून माझं पूर्ण केलं आणि हे पार्ट टाइम जॉब करत असतानाच मला माझ्या आईची खूप साथ मिळाली. अगदी मला सांगायला आवडेल की माझ्या आई रात्रीची दोन दोन वाजेपर्यंत गोधडी शिवण्याचं काम करायची. त्यावेळेस तीनशे ते साडेतीनशे रुपयांना एक गोधडी शिवून मिळायची आणि माझ्या आई ते काम तीन ते चार दिवसामध्ये पूर्ण करून द्यायची आणि ते थोडे थोडे पैसे साठवून माझ्या आई माझ्या शिक्षणासाठी तो खर्च करायची. कारण आमच्या घरामध्ये शिक्षणामध्ये मी हुशार असल्यामुळं माझ्या आईची आणि माझ्या वडिलांची एक तळमळ असायची की माझ्या मुलीने काहीतरी केलं पाहिजे आणि पुढं तिच्या आयुष्यामध्ये गेलं पाहिजे. आणि मलाही ते कुठेतरी रिअलाईज झालं की मला माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि मला ते केलं पाहिजे. आईचे कष्ट मी माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या स्वप्नांच्या पाठीमागे धावत होते. वडिलांचं रात्रीचं एक दोन वाजता कामावरून येणं हे सर्व मी पाहत होते आणि मला कुठेतरी माझ्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं होतं आणि मला माझे प्रयत्न हे कुठेतरी न थांबवता मला माझ्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं होतं. त्यामुळे मी माझ्या आईवडिलांचे कष्ट डोळ्यासमोर ठेवून आज मी या पोलीस खात्यापर्यंत पोहोचले आहे. एक असं व्यक्तिमत्व होतं की त्या व्यक्तिमत्वामुळं मी पोलीस होण्याचं ठरवलं. एक काळ असा माझ्या आयुष्यामध्ये आला होता, त्या दरम्यान लोणीकंद पोलीस स्टेशन या ठिकाणी एफ आय आर दाखल केली होती आणि तिथलेच एक नामांकित जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत शेळके सर, जे आता ॲज अ डी सी पी म्हणून आपल्या पुण्यामध्ये कार्यरत आहे, त्या सरांनी त्यावेळेस मला खूप मदत केली आणि त्यांनी मला सांगितलं की बाळा तू खचून जाऊ नकोस, तू आपण त्या व्यक्ती व्यक्तीवरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे, तुला न्याय नक्की मिळेल, आजपासून तू माझी मुलगी आहेस आणि तुला जर आयुष्यामध्ये कुठं कधी काही वाटलं तू मला कधी कॉल करू शकतेस, सांगू शकतेस. शेळके सरांनी मला मदत केल्यामुळे मला असं कुठेतरी जाणवलं की मी पोलीस झाले पाहिजे आणि ते एक स्वप्न उराशी बाळगून मी पोलिसाची तयारी केली आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये मी पोलीस झाले. आणि ज्यावेळेस मी ग्राउंडवर उतरले ॲज अ स्पोर्ट्समन ज्यावेळेस मी होते, माझं फिजिकल चांगलं होतं, रिटर्न पण चांगलं होतं, पण डोळ्यासमोर फक्त तीच घटना होती की फक्त त्या व्यक्तीला मी डोळ्यासमोर ठेवून मी रनिंग केली आणि दोनशे पैकी दोनशे ग्राउंड मी त्यावेळेस पार केलं आणि रिटर्नला नाईन्टी सेवन असे मी दोनशे सत्त्याण्णव मार्क्स मिळून माझ्या बॅचमध्ये टॉप तीनमध्ये आले. या भरतीची तयारी करीत असताना मी part time job plus college आणि प्लस माझी प्रॅक्टिस कशा पद्धतीने करत होते मी तुमच्याशी शेअर करते. ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये जायचे, स्टार्टिंगचे दोन लेक्चर मी करायचे, कारण माझ्यासाठी अकाउंट हा विषय खूप महत्त्वाचा होता की त्यासाठी मी बाहेर कुठलं लेक्चर लावू शकत नव्हते, त्यामुळे मी अकाउंट विषय हा स्पेसिफिक मी हे लेक्चर सकाळी करायचे. त्यानंतर आमच्याच ग्रंथालयामध्ये कॉलेजच्या कमाव शिका योजनेअंतर्गत मी एका तासाला तीस रुपये असे मिळायचे, असे मी तिथं पाच ते सहा तास पार्ट टाइम काम करायची. आणि संध्याकाळी मी मनपाच्या गाडीने एस पी कॉलेजला यायची आणि त्या ठिकाणी मी संध्याकाळी सात ते साडेआठ असं मी माझ्या ग्राउंडची प्रॅक्टिस करत होते. त्या प्रॅक्टिस दरम्यान मला खूप चांगले मित्र मैत्रिणी मिळाले की जे मला मदत करायचे. अक्षरशः टिफिन नसायचा माझ्याकडे, त्यावेळेस मी त्यांचा टिफिन शेअर करायची.
आणि त्या पद्धतीने माझी प्रॅक्टिस करायची आणि माझ्या हाताला लागलं होतं, पण वेदना तर खूप मला जाणवत असायच्या. पण माझ्यासमोर फक्त ते व्यक्ती असं समोर होतं की मला पोलीस व्हायचंय तर मला काहीतरी करायचंय आणि मला पोलीस व्हायचंय, एवढंच माझ्या डोक्यामध्ये होतं. त्या व्यक्तीला मी समोर ठेवायचे आणि रनिंग करायची. माझा टायमिंग कधी आउट ऑफ व्हायचा हे मला कळत पण नसायचं. अगदी अशी माझी प्रॅक्टिस करण्याची माझा टायमिंग ठरलेला असायचा, माझा पार्ट टाइम जॉब करण्याचा टायमिंग ठरलेला असायचा आणि माझं कॉलेजचा. ज्यावेळेस मी पार्ट टाइम जॉब करायची, सहा तास मी जॉब करायची, त्या जॉबच्या दरम्यान मला प्रॅक्टिसला जायला उशीर व्हायचा, कारण की ज्या ऑफिसमध्ये मी जॉब करायचे त्या ठिकाणी दोन पार्टनर असायचे. एक पार्टनर मला नेहमी म्हणायचे की तू तुझी प्रॅक्टिस कर, तुझ्या जॉबसोबत प्रॅक्टिसही कर. म्हणजे एक व्यक्तिमत्व मला खूप सांभाळणारं होतं आणि दुसरं व्यक्तिमत्व असं होतं की ते मला माझा टाइम झाल्याशिवाय सोडत नसायचे. पण ज्या ज्या वेळेस जे पहिलं व्यक्तिमत्व मला हेल्प करायचं त्यावेळेस ते ऑफिसमध्ये असायचे, त्यावेळेस मी बिनधास्त लवकर माझ्या ग्राउंडच्या प्रॅक्टिसला जायचे. पण जे दुसरं व्यक्तिमत्व असायचं की ज्यांना मी पूर्ण फुल टाइम सहा तास जॉब करूनच मी प्रॅक्टिसला गेले पाहिजे, अशा वेळेस मला बऱ्याच वेळा ग्राउंडला जायला खूप लेट झालेला आहे. पण तरी पण डोळ्यासमोर ते स्वप्न होतं पोलीस व्हायचे आपल्याला, त्यामुळे ही तडजोड करत जॉब प्लस मी ह्या गोष्टी नेहमी करायची आणि माझी प्रॅक्टिस मी कंटिन्यू चालू ठेवली. मी माझा जॉब सांभाळून प्रॅक्टिसही करत होते. पण ज्यावेळेस भरतीला जायच्या दोन दिवस अगोदर माझ्या बाबतीत असा एक प्रकार घडला जो मी तुमच्याशी शेअर करू इच्छिते. पर्वती या ठिकाणी माझी एक मैत्रीण राहते की जिच्यासोबत मी प्रॅक्टिस करायचे. अगदी त्यांची दहा बाय दहाची खोली पर्वतीच्या पायथ्याशी आहे. त्या ठिकाणी मी भरतीच्या दोन दिवस अगोदर तिच्या घरी राहत होते, कारण वाघोली ते पुणे येणं मला शक्य नव्हतं वेळेमध्ये, त्यामुळे मी तिच्या घरी राहत होते. अगदी सकाळी ग्राउंडला जाताना, म्हणजे ज्या दिवशी माझं फिजिकल होतं त्या दिवशी सकाळी मनपाच्या पर्वती ते मनपाच्या बसनी येताना मनपा ब्रिज या ठिकाणी मला अचानक चक्कर आली, कारण की ज्यावेळेस ड्रायव्हर ड्राईव्ह करत होते, गाडी थांबवली त्यांनी ब्रेक दाबून, त्यावेळेस मी पुढच्या सीटवर बसले होते. त्यावेळेस मला काही न खाल्ल्यामुळे चक्कर वगैरे येत होती आणि मी उभी राहिले उतरायला, तशीच मी खाली पडले पडले तसे त्या बसचा जो स्टार्टिंगचा जो रॉड असतो तो माझ्या पायामध्ये घुसला होता, खूप ब्लडिंग गेलं, तिथंच मी बेशुद्ध पडले होते. त्यावेळेस माझ्याकडं माझ्या घरचा टाटा इंडिकॉमचा जो मोबाईल होता त्यावरती मी माझ्या मैत्रिणीशी संपर्कात आहे असं तिथल्या लोकांनी माझा ज्यावेळेस मोबाईल चेक केला त्यामध्ये माझ्या मैत्रिणीचा नंबर, राणीचा नंबर आला. तिला कॉल केला आणि तिला विचारलं की अशी अशी मुलगी या ठिकाणी बेशुद्ध पडली आहे. त्यावेळेस ती म्हटली की ती माझी बहीणच आहे. त्यावेळेस ती राणी आणि तिची आई मला तिथं घ्यायला आले. तिथून त्यांनी मला सोनटक्के हॉस्पिटल या ठिकाणी नेलं आणि माझा टायमिंगही भरतीचा होऊन चालला होता, कारण रिपोर्टिंग सहाला होतं आणि ॲक्सिडेंटही त्याच दरम्यान घडला होता.
पण माझ्या डोक्यात एक होतं की आज माझं फिजिकल आहे, मला फिजिकल द्यायचंच आहे. अक्षरशः ते डॉक्टर म्हटले की मॅडम तुम्हाला रेस्ट करावी लागेल, तुम्ही ग्राउंड नका देऊ. पण मी त्यांचं ऐकलं नाही. माझ्या पायाला ती पट्टी बांधून मी ग्राउंडवर गेले, रिपोर्टिंग केलं. तिथंही काही असे पोलीस मला गेटवर भेटले की ते म्हटले तुझ्या पायाला एवढं लागले, तू ग्राउंड करू शकशील का? आणि मला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, मला पोलीस व्हायचं आहे, एवढंच माझ्या डोक्यात होतं. मला किती त्रास होतोय, मला किती वेदना होत आहेत याचं मला काही घेणं देणं नव्हतं. त्रास होत होता पण माझ्या मनाला झालेल्या ज्या वेदना होत्या त्या मला त्या मिटवायच्या होत्या. त्यावेळेस मी ग्राउंडमध्ये एंट्री केली. ग्राउंडवर एंट्री केल्यानंतर तिथं माझे जे इन्चार्ज होते A P I Sapkale sir, जे आजही मला आठवतात, तेही मला म्हटले तू ग्राउंड करू शकशील का? कारण की पट्टी बांधलेली होती, ब्लडिंग तर चालू होतं, ब्लडिंग काही थांबत नव्हतं. पण माझ्याकडे निकॅप होतं, ते निकॅप काढून मी माझ्या पायाला डबल निकॅप लावलं. दोनशे मीटरची रेस माझी स्टार्ट झाली, क्लॅप पडला, डोळ्यासमोर फक्त तीच व्यक्ती होती आणि मनामध्ये जिद्द होती की मला हे दोनशे मीटर काढायचं आहे. वेदना होत होत्या पण त्या मला जाणून द्यायच्या नव्हत्या. फक्त डोक्यात एकच होतं की मला माझं टार्गेट कंप्लीट करायचं आहे. आणि माझं टार्गेट असं होतं की जी व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर होती फक्त त्या व्यक्तीकडे बघून मी धावत होते आणि मी माझं ग्राउंड, माझं दोनशे मीटर मी कधी आउट ऑफ काढलं हे मला समजलं पण नाही. त्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतराने आमची डिटेल्स गोळाफेकच्या ग्राउंडवर गेली. तेव्हा सुद्धा डोक्यात फक्त एक होतं की आउट ऑफ गोळा मला टाकायचा आहे, कारण मी त्या पद्धतीने थोडी प्रॅक्टिसही होती माझी आणि डोळ्यासमोर माझं टार्गेटही होतं आणि मला आयुष्यामध्ये झालेला त्रासही माझ्यासमोर मला दिसत होता. जर मी आज हे करू शकले नाही तर मी माझ्या आयुष्यात हे कधीच करू शकणार नाही हे मला जाणवत होतं. गोळाफेकच्या ग्राउंडवर गेलो तेव्हा सुद्धा फक्त समोर तीच व्यक्ती दिसत होती आणि माझ्या हातात गोळा होता आणि तो गोळा मला फक्त त्या व्यक्तीच्या डोक्यावरून पुढे टाकायचा होता, एवढंच तो माझ्या समोर होता. गोळा मी साडेसात मीटर टाकला, कारण आम्हाला असतो सहा मीटर आणि एवढा गोळा माझा कसा गेला हे नंतर मला समजलं पण नाही देखील नाही. गोळाही मी आउट ऑफ काढला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचं तीन किलोमीटर ऑफ बालेवाडी या ठिकाणी होतं, तेव्हा सुद्धा हेच डोक्यामध्ये होतं, तीच व्यक्ती समोर होती आणि ते तीन किलोमीटर सुद्धा मी कधी आउट ऑफ केलं हे मला समजलं पण देखील नाही. आणि त्यावेळेस मी ग्राउंडला दोनशे पैकी दोनशे मार्क्स मिळून मी पहिल्या टॉपमध्ये आले. ज्यावेळेस मी ग्राउंडमध्ये एंट्री केली त्यावेळेस बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी मला असेही म्हणत होते की तू ग्राउंड करू शकणार नाही, तू पुढच्या वेळेस भरती दे, पुढच्या वेळेस कर, कारण की आत्ता जर तू तुझं शरीर व्यवस्थित ठेवलं तर तू पुढची भरती देऊ शकशील किंवा तुला जर आत्ता त्रास झाला तर तू परत कधीच भरती करू शकणार नाही. असे बरेचसे पॉइंट किंवा बऱ्याचशा गोष्टी माझ्या समोर येत होत्या, पण मला माझं टार्गेट दिसतच होतं. कोणी मला कितीही काही म्हटलं तरी मला भरती व्हायचंच आहे आणि मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. हे स्वप्न पूर्ण ठेवून मी ग्राउंड करत होते. आता पोलीस खात्यामध्ये भरती झाले, आता वेळ आली ती ट्रेनिंगला जाण्याची. ट्रेनिंगला जाताना आयुष्यामध्ये अजून अशा काहीतरी घटना घडल्या की स्टार्टिंगला ज्यावेळेस आम्ही भरती होतो आणि ट्रेनिंगची वेळ येते त्यावेळेस आम्हाला मेससाठी तीन हजार रुपये डिपॉझिट करावे लागतात आणि घरची परिस्थिती एवढी हालाकीची होती की ते तीन हजार रुपये भरणं सुद्धा माझ्याकडून शक्य नव्हतं. कारण घरामध्ये एवढं आनंदाचं वातावरण होतं की पोरगी आता पोलीस झाली, काही दिवसांनी मुलगी ट्रेनिंगला जाईल. ज्यावेळेस आम्हाला एच क्यूवरून मेसेज आले की तुम्हाला ह्या ह्या तारखेला ट्रेनिंगला जायचं आहे, येताना तुम्ही तुमचं किट प्लस सोबत तीन हजार रुपये कॅश घेऊन या डिपॉझिट मेसमध्ये भरण्यासाठी. त्यावेळेस मी माझ्या आईला बोलले, आईकडे पैसे देखील नव्हते. अक्षरशः मला सांगायला वाईट वाटतं की माझ्या आईच्या गळ्यातलं एक तोळ्याचं मंगळसूत्र होतं की जे तिने माझ्यासाठी गहाण ठेवलं आणि ते तीन हजार रुपये मला भरण्यासाठी दिले. कारण त्या तीन हजाराची किंमत माझ्यासाठी एवढी मोठी होती की परत अजून मनामध्ये अशा गोष्टी आल्या की हे तीन हजार रुपये आपण भरणार आहोत, आल्यानंतर आपल्या आईसाठी आपण गळ्यातलं काय नवीन बनवायचं आणि तिला तो आनंद द्यायचा, एवढंच डोक्यामध्ये होतं. ज्यावेळेस ट्रेनिंगला गेलो ते तीन हजार रुपये भरले. ट्रेनिंगला गेल्यानंतर अजून असे काही प्रसंग घडले की ज्यावेळेस आम्ही इंडोरला लेक्चरला क्लास रूममध्ये जायचो किंवा आउटडोअरला ज्यावेळेस फिजिकल व्हायचं तेव्हा सुद्धा आपल्याला काहीतरी करायचंय, आउटडोअरला आपल्या आपण फर्स्ट आलो पाहिजे, इंडोरला आपण फर्स्ट आलो पाहिजे. कारण माझ्यापेक्षाही खूप भारी मुली त्या ठिकाणी होत्या की ज्या नॅशनल इंटरनॅशनल प्लेअर होत्या की ज्या ग्राउंडमध्ये जबरदस्त होत्या माझ्याही पेक्षा. पण ते म्हणतात ना की स्त्रीमध्ये किंवा एखाद्या ज्या स्त्रीच्या बाबतीत एखाद्या वाईट घटना घडतात पण तिला परत उभं राहून तिला तिच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असतं, अशा स्त्रीमध्ये अशी काही ताकद असते की ती अशक्य गोष्टी शक्य करू शकते आणि तीच ताकद माझ्यामध्ये कुठेतरी निर्माण झाली होती. आणि त्यावेळेस मी आउटडोअरला आउट ऑफ ग्राउंड काढायची आणि इंडोरला पण अभ्यासामध्ये हुशार असल्यामुळे इंडोरला पण एक स्वप्न असायचं की आमच्या पुणे सिटीचे काही शिक्षक आम्हाला त्या ठिकाणी शिकवायला होते. त्यामध्ये सूर्यवंशी सर असतील की जे आता डी सी पी आहेत, पवार सर आहेत की ते पण आता डी सी पी आहेत, जे आम्हाला इंडोरला असायचे त्यांना एक वाटायचे की आपल्या पुणे सिटीच्या मुली इंडोरला हायेस्ट आल्या पाहिजे. मग पेपर फर्स्ट असेल, सेकंड असेल, ह्या दोन पेपरमध्ये मी इंडोरला सुद्धा हायेस्ट आले आणि इंडोरची आउटडोअरची ट्रॉफी मला तुर्ची पी टी एस या ठिकाणी मिळाली. आणि ज्यावेळेस आम्ही ती ट्रॉफी घेऊन मुख्यालयामध्ये आलो त्यावेळेस जे आर पी आय सर होते, पाठक सर, त्यांचं मला खूप कौतुक करावंसं वाटतं की त्या सरांना खूप अभिमान वाटला की आपल्या पुणे शहरनी सगळ्या सगळ्या ट्रॉफ्या आमच्या पुणे शहरनी आणल्या. आणि त्याच दरम्यान I D सीच्या मॅचेस झाल्या होत्या, त्यावेळेस पण I D सीचं विजेतेपद हे पुणे शहर पोलिसांनी आणलं होतं. हा आत्तापर्यंत हा माझा ट्रेनिंगचा कालावधी मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर खरं स्ट्रगल, खरा संघर्ष माझ्या आयुष्यात चालू झाला ज्यावेळेस मी ट्रेनिंगवरून या ठिकाणी पुणे शहर या ठिकाणी जॉईन झाले. पहिलं पोस्टिंग आल्या आल्या मला ट्राफिक मिळालं.
ट्रॅफिकचाही कालावधी माझा खूप छान गेला. त्यानंतर कोंढवा पोलीस स्टेशन असेल, शिवाजीनगर पोलीस स्टेशन असेल, हा कालावधी माझा खूप छान गेला. पण दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक अशी घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली, ती मला तुम्हाला सांगावीशी वाटते की मला बॉडी प्रोटीनचा प्रॉब्लेम झाला होता की जो भारतामध्ये करोडो लोकांमध्ये फक्त एकाच व्यक्तीला होतो आणि जो मला झाला होता की जो जन्मताच बाळाला किंवा अगदी ज्येष्ठ नागरिकापर्यंत कोणालाही केव्हाही होऊ शकतो. बॉडी प्रोटीनचा प्रॉब्लेम नेमका काय हा मला समजत नव्हता. त्यामुळं एक बंदोबस्ताच्या दरम्यान एकतीस डिसेंबरचा बंदोबस्त मी एफ सी या ठिकाणी केला. त्यावेळेस माझ्या अगदी पायापासून ते डोकापर्यंत पूर्ण बॉडीवरती सूज आली होती आणि मला चालताही येत नव्हतं की मला समजलंच नाही की मला हे असं का होतंय. मला वाटलं की मी जास्त वॉकिंग केल्यामुळं किंवा बंदोबस्तात असल्यामुळं मे बी होत असेल, कारण पायातले शूजही मला एवढे टाईट झाले होते की जे मला पायातून काढता पण येत नव्हते. घरी रात्री मी दोन वाजता पोहोचले आणि अक्षरशः मला ड्रेस सुद्धा काढता येत नव्हता की माझ्या शर्टचे बटनही ओपन करता येत नव्हता आणि तसेच मी झोपून गेले, घरच्यांनाही काही सांगितलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी मला उठताही येत नव्हतं की माझ्या बॉडीची हालचालही करता येत नव्हते. त्यावेळेस माझ्यासोबत काम करणारी माझी मैत्रीण जी दामिनी पथकामध्येच काम करते, तिला मी फोन केला की मला असं असं होतंय अगं, मला चालताही येत नाही. ती माझ्या घरी आली, मला ती घेऊन पोलीस स्टेशनला गेली. आमच्या साहेबांना भेटलो, मला चालता पण येत नव्हतं, रिक्षामधून तिने मला नेलं. सर मला म्हटले तू रिक्षातच थांब, कारण त्यांनी माझी कंडिशन पाहिली होती. नंतर मला सरकारी हॉस्पिटल, आमचं पुणे पोलीस हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आलं. ते डॉक्टर म्हटले की ही जी लक्षणं आहेत ना, ही सगळी किडनीच्या किडनी संदर्भात लक्षणं आहेत. त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीनच ढासळली की मी एवढं माझं वर्कआउट चालू आहे, माझं डाएट व्यवस्थित आहे, माझं खाणं पिणं व्यवस्थित आहे, तर मला किडनीचा प्रॉब्लेम कसं काय होऊ शकतो? माझं बॉडी इनटेक जे मी पाणी करते तेही माझं प्रॉपर आहे. माझ्या मनामध्ये भरपूर शंका आल्या. डॉक्टर म्हणले तुम्हाला लगेच हलवावं लागेल. त्यानंतर मला आपल्याच पुण्यातले काही नामांकित हॉस्पिटल आहे की त्या पाच हॉस्पिटलमध्ये माझ्या टेस्ट करण्यात आल्या. माझ्या सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या. शेवटी डॉक्टरांनी डिसिजन घेतला की हिची किडनीची बायोप्सी करावी लागेल, अगदी किडनीची बायोप्सी करावी लागेल. त्यावेळेस तर मी पूर्ण हादरूनच गेले. किडनीची बायोप्सी म्हणजे थोडक्यात आपल्या पाठीच्या मणक्यातून किडनीचे एक दोन तुकडे बाहेर काढले जातात आणि ते यू एस या ठिकाणीच ती टेस्ट केली जाते, बाकी कुठे ह्या टेस्ट होत नाही. मग यू एसला माझे ते किडनीचे तुकडे पाठवण्यात आले आणि तिथे ती टेस्ट करण्यात आली आणि ती टेस्टचे रिपोर्ट यायला दीड महिना जातो, कारण त्याचे प्रॉपर रिपोर्ट येईपर्यंत दीड महिना जातो. तोपर्यंत मी एवढं माझं वाढलेलं सत्तर ते ऐंशी किलो वेट घेऊन मी झोपून होते घरामध्ये. कुठल्या प्रकारच्या टॅबलेट मी खाऊ शकत नव्हते ना कुठलं औषध घेऊ शकत होते. ज्यावेळेस माझे रिपोर्ट आले त्यावेळेस मला सांगण्यात आलं की तुमची किडनीची टेस्ट पण नॉर्मल आहे, कारण मला किडनीचाही तसा कुठलाही आजार नव्हता. आणि त्यातून असं निष्पन्न झालं की आपल्या शरीरामध्ये जे आपण जे काही खातो त्यातून जे काही प्रोटीन मिळतं आपल्या बॉडीला, ते प्रोटीन पूर्ण माझ्या युरिनमधून जे नॉर्मल व्यक्तीचं दोनशे ते अडीचशे मध्ये जातं, ते माझं सतरा हजाराच्या रेसनी पूर्ण युरिनमधून बाहेर येत होतं. त्यामुळे मला तो प्रॉब्लेम झाला होता. जर मी ते लवकर पाहिलं नसतं, लवकर हालचाल केली नसती किंवा किडनी बायोप्सी करण्याचा डिसिजन घेतला नसता तर आज मी तुमच्यासमोर दिसले पण नसते. कारण की ह्या ज्या अशा काही केसेस आहेत की त्याच्यामध्ये वन पर्सेंट पण जिवंत राहण्याचे चान्सेस नसतात आणि ह्या मोठ्या आजारातून मी बाहेर आले. हाच माझा सगळ्यात मोठा भावनिक क्षण तुम्हाला सांगावासा वाटतो. माझ्या या प्रवासामध्ये माझे खरे मार्गदर्शक आणि माझे प्रेरणास्रोत जर कोणी असतील तर ते माझे आई वडील आहेत. कारण आई वडिलांचे आत्तापर्यंतचे पाहिलेले कष्ट आणि त्यांची माझ्या बाबतीत असणारी जी काळजी आणि माझ्या मुलीने आयुष्यामध्ये काहीतरी करावं, पुढे जावं आणि पेललेले जे काही प्रसंग होते मी किंवा माझ्या आयुष्यात घडलेल्या ज्या काही घटना होत्या त्या घटना दूर ठेवून तू तुझं स्वप्न पूर्ण करू शकतेस, तू पुढे जाऊ शकतेस, तुझ्यामध्ये ते स्पिरिट आहे, हे वारंवार मला दाखवून देणारी माझी आई आणि माझे वडील आहे. कारण की बऱ्याच वेळा माझ्याही आयुष्यात बरेचसे लोक आले की जे मला कोणी चांगल्या वाईट गोष्टी सांगत गेले, पण खरं तर माझे प्रेरणास्रोत आणि माझे मार्गदर्शक जर जे कोणी असेल तर ते माझे आई वडील आहे. आणि आज मी जे काय आहे ते फक्त आणि फक्त माझ्या आई वडिलांमुळे आहे. या नवरात्री उत्सवामध्ये मला माझ्या मित्रमैत्रिणींना, महिलांना, अगदी लहान मुलींपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत व्यक्तींना एक सांगावंसं वाटतं की सोशल मीडियाचं जग हे फार वेगळं आहे आणि आपलं घरातील जग हे फार वेगळं आहे. सोशल मीडियाचं जग, घरातील जग आणि बाहेरील जग हे जग ओळखायला शिका. ज्यावेळेस आम्ही दामिनी पथकामध्ये काम करतो त्यावेळेस आमच्याकडे येणाऱ्या मुलींच्या समस्या, कारण दामिनी पथक जे आहे ते अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत काम करतं. आम्ही फर्स्ट प्रायोरिटी जी आहे ती शाळा कॉलेजेसला देतो. त्यामध्ये तिथे जाऊन आम्ही लेक्चर, कार्यशाळा घेणं, अगदी सोशल मीडियाचे तोटे फायदे किंवा ब आपण बऱ्याचशा गो बऱ्याचशा गोष्टींना बळी पडतो, तर आपण बळी पडलं नाही पाहिजे याबाबत आपण स्वतःची घ्यावयाची काळजी. ज्यावेळेस आपण सोशल मीडिया वापरतो त्या सोशल मीडियावरती आपण अननोन फ्रेंड रिक्वेस्ट किंवा कुठले मेसेज येतात त्या गोष्टींना बळी न पडता आपण आपली स्वतःची सुरक्षितता कशी पाळली पाहिजे याबाबत आम्ही त्यांना सांगत असतो. बऱ्याच वेळा आम्हाला आलेले जे अनुभव आहे की सोशल मीडियावरती समोरची व्यक्ती आपल्याशी लेडीज बोलते का जेंट्स बोलते हे बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. एक असाच एक किस्सा घडला होता की समोरची व्यक्ती ही जेंट्स होती, पण प्रोफाईल लेडीजचं लावणं किंवा लेडीजच्या काही पोस्ट करणं आणि समोरच्या व्यक्तीला दाखवणं की मी एक मुलगी आहे. काही वेळेस असंही होतं की प्रॉपर ती मुलगी असते, ती मुलाचं सांगून बऱ्याचशा वेळेस मुलांना मुलींना फसवलं जातं. एक को ॲक्सिडेंट असा घडला होता की बाहेरच्या जिल्ह्यात ती मुलगी होती, अगदी साधारणतः दहावी अकरावीतली मुलगी असेल ती, तिला तिची सोशल मीडियावरती एका मुलाशी ओळख झाली, जो मुलगा पुण्यातला होता. त्या मुलाने तिला फ्रेंडशिप केली, फ्रेंडशिपचं रूपांतर त्यांचं प्रेमात झालं. त्यानंतर ती वारंवार फोनवरती असायची, म्हणून आईने तिला मारलं वगैरे असेल तर त्या रागाच्या भरात तिने त्या मित्राला कॉल केला. त्या मित्राने तिला या ठिकाणी बोलावून घेतलं आणि ती मुलगी स्वतःचा जिल्हा सोडून पुण्यासारख्या ठिकाणी आली आणि त्या मुलासोबत ती दोन तीन दिवस राहिली. आणि ज्यावेळेस कंट्रोलचा कॉल, त्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या कंट्रोलचा कॉल आमच्या कंट्रोलला, पुणे शहरच्या कंट्रोलला ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस तो कॉल आम्हाला शिवाजीनगर दामिनीला देण्यात आला आणि तो कॉल आम्हाला रेल्वे स्टेशनचा लागला की अशा अशा ठिकाणी अशी अशी मुलगी आहे, कारण तिच्याकडे मोबाईल असल्यामुळं तिचं लोकेशन मिळालं. सदर मुलीला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्या मुलीला विचारलं की बाळा तू कुठून आलीस. साधारण स्टार्टिंगला ती त्या काही गोष्टी सांगत नव्हती आम्हाला, पण तिच्याशी प्रेमाने बोलून तिला थोडंसं नाश्ता वगैरे, तिचे कपडे वगैरे तिला नवीन घेऊन थोडंसं एक आपलेपणाची भावना दाखवून की बाबा मी तुझी मोठी बहीण आहे, तू आम्हाला सांग. त्यावेळेस तरी ती आम्हाला ती गोष्ट सांगत नव्हती. मग मी तिला विचारलं तू तुझी ओळख कशी झाली, कुठला फ्रेंड. त्यावेळेस तिने सांगितलं की मी Instagram वापरते, Instagramला माझा अकाउंट आहे. आम्ही तिला विचारलं तुझ्याकडे मोबाईल कुठून आला. त्यावेळेस तिने सांगितलं की हा जो मोबाईल आहे तो माझ्या आईचा आहे आणि आईला माहिती नाही की मी तिच्या अकाउंटमध्ये Instagram वापरते. मी तिला विचारलं तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे. मग त्यावेळेस तिने मला तिच्या फ्रेंडचं नाव सांगितलं आणि ते मी माझ्या इन्स्टाला चेक केलं तर तो मुलगा ऑलरेडी मला फॉलो करत होता. खूप दिवसांपासून त्याचे मेसेज होते की मॅडम मला तुम्हाला भेटायचंय, बोलायचंय, तुमच्या पोस्ट खूप छान असतात वगैरे, पण मी कधी रिप्लाय केला नव्हता. पण तो क्षण होता की मी रिप्लाय देण्यासारखा होता. मी त्या मुलाला मेसेज केला की अरे तुला भेटायचं होतं ना, तर या ठिकाणी मी त्याला बोलवलं. त्यानंतर ज्या बाहेरच्या जिल्ह्यातले आलेले पोलीस अशा आम्ही मिळून तो सापळा रचून त्या मुलाला आम्ही पकडलं. म्हणजे सोशल मीडियाचा वापर तुम्ही चांगल्या गोष्टींसाठी करू शकता, पण सोशल मीडिया तुम्हाला जेवढी चांगली वाटते त्याची दुनियाही फार जर दुसरीकडे गेलं तर फार वाईट आहे. त्यामुळे स्वतःची सुरक्षितता पाळा आणि हाच एक संदेश देईल की महिलांनो, मुलींनो, स्वतःची सुरक्षितता पाळण्याबरोबर आपल्याला आपली फॅमिली, आपल्या आजूबाजूला असलेला समाज किंवा समाजात वावरणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांना आपण सुरक्षित कसं ठेवू शकतो याबद्दल तुम्ही निर्धार या नवरात्री उत्सवामध्ये केला पाहिजे. ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट ठरवत गेले, स्वप्न समोर ठेवत गेले, टार्गेट कंप्लीट करायचे ह्या उद्देशाने तयारी सुरू केली. अगदी माझा पार्ट टाइम जॉब असेल की जिथेही मला बऱ्याचशा गोष्टी फेस कराव्या लागल्या की वेळेत प्रॅक्टिसला न सोडणं, पण तो जॉब करूनही मी माझी प्रॅक्टिस चालूच ठेवली. त्यानंतर किडनीसारखा मला किडनीसारखी माझी टेस्ट असेल की जी यू एसला केली गेली, तिथे तिथे मी न खचता अगदी जिद्दीने उभी राहिले, तेही माझे रिपोर्ट नॉर्मल आले. त्यानंतर भरती झाले. माझ्या आजूबाजूलाही असे बरेचसे लोक होते की जे मला सतत चांगल्या गोष्टींसाठी प्रोत्साहितही करत होते. काही लोक असेही होते की जे मला निगेटिव्हिटी माझ्या मनामध्ये निर्माण करत होते, परंतु त्या निगेटिव्हिटीचा विचार न करता मी नेहमी माझ्या ध्येयाकडं, माझ्या स्वप्नांकडं, माझ्या टार्गेटवर मी लक्ष ठेवलं आणि त्या यशापर्यंत मी पोहोचू शकले. ज्यावेळेस एका बापाचा आणि एका आईचा हात आपल्या पाठीशी असतो त्यावेळेस त्या मुलीला किंवा त्या मुलाला कुठलीही गोष्ट ही अशक्य ही गोष्ट ती शक्य करू शकतो आणि तेच काहीतरी माझ्यामध्ये घडलं आणि झालं आणि आज मी ह्या यशापर्यंत पोहोचले. तुमच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत की जे तुमच्याबद्दल वेगळा विचार करतील किंवा तुम्हाला दुसऱ्या गोष्टींकडे खेचण्याचा प्रयत्न करतील, तर त्या गोष्टींचा जास्त विचार न करता स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका, कारण लोक हे तुम्हाला नाव ठेवतील आणि ठेवणार. Life story Marathi चॅनेलनी मला या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या एपिसोडमध्ये बोलवलं आणि या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल लाईफ स्टोरी मराठीचे मी खूप मनापासून आभार मानते. Thank you so much.